नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. आदरणीय श्री जगन्नाथ शिंदे यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त संपूर्ण महाराष्ट्रभर रक्तदान शिबिराचे आयोजन. वाठार पंचक्रोशीतील मेडिकल क्षेत्रातील महेश गांधी, सुहास जाधव, संतोष केंजळे, संदीप भोईटे आदी नियोजनकर्ते यांनी एकत्र येत सामूहिक पद्धतीने आदरणीय श्री जगन्नाथ उर्फ आप्पासाहेब शिंदे यांच्या पंच्याहत्तरव्या वाढदिवसानिमित्त रक्तदान शिबिराचे संपूर्ण महाराष्ट्रभर नियोजन केले असून पंचक्रोशीतील रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. यावेळी कौतुकाची गोष्ट म्हणजे वाठार पोलीस स्टेशनचे पोलीस कर्मचारी वेळेत वेळ काढून रक्तदान करण्यासाठी हजर होते.
येऊन त्यांनी चांगल्या प्रकारे उत्स्फूर्त प्रतिसाद दिला आणि भरघोस पद्धतीने इथं लोकांची उपस्थिती राहिली आणि त्यांनी रक्तदान केलं. त्याबद्दल ह्या सगळ्यांचे आम्ही मनापासून आभारी आहोत.
अ, मुळात अ, विषय असा आहे की रक्तदान करणं हे सगळ्यात अ, अ, महत्त्वाचं आहे. आणि महत्त्वाचं काय आहे तर आपल्या ब्लडमुळं कोणाला तरी आपण ब्लड डोनेट केल्यानंतर कोणाला तरी त्याचा फायदा होतो आणि त्याच्यासाठी रक्तदान करणं खूपच महत्त्वाचं आहे. आणि अ, रक्तदान हे सर्वश्रेष्ठ दान, म्हणजे या जगातलं सर्वश्रेष्ठ अ, सर्वश्रेष्ठ दान असेल तर रक्तदान असेल, एवढंच अ, मी या ठिकाणी सांगतो. धन्यवाद.